Amravati जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून सतत पाऊस सुरू असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये शेतमालाचे नुकसान झालेले आहे. सोबतच पाऊस जास्त प्रमाणात झाल्याने वेणी गणेशपूर येथील आदी इतापूर या परिसरातील पाटबंधारे विभाग जिल्हा परिषदेचे पाझर तलाव फुटल्याने तेथील पाण्याचा जलसाठा वाहून जात आहे, ज्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यांचा दैनंदिन दळणवळणाचा रस्ता सुद्धा यामध्ये वाहून गेल्याने शेतकरी आणखी अडचणीमध्ये सापडलेला आहे. आता वेणी गणेशपूर येथे पाण्याअभावी दुष्काळ मंदावेल असे चित्र दिसत आहे. वेणी गणेशपूर येथील ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांच्या वतीने शासनाला या बाबतीत तात्काळ झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन पाझर तलावाची भिंत लवकरात लवकर बांधण्याची मागणी करण्यात येत आहे. हा पाझर तलाव फुटल्यामुळे परिसरामध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे नांदगाव खंडेश्वरचे तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, पंचायत समिती गटविकास अधिकारी विनोद खेडकर, सहाय्यक गटविकास अधिकारी खानंदे, पाटबंधारे विभाग जिल्हा परिषदेचे जी के वानखडे, शाखा अभियंता वैद्य, तलाठी गावंडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी ग्रामपंचायत सचिव सानप, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण भोयर, मंगेश जोगे यांच्यासह गावकरी उपस्थित होते.
मी प्रवीण गजेंद्र भोयर, सदस्य, ग्रामपंचायत वेणी गणेशपूर. आज आमची समस्या अशी झाली आहे की आज इथे धरण फुटल्यामुळे आमची तर पाण्याची टंचाईची खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे. तरी ही समस्या जाणून आमच्या धरणाचे पडलेले हे भगदाड लवकर बुजवण्यासाठी आमची लवकर शासनाने मदत करावी अशी विनंती आहे.
उमेश चव्हाण व निकेत ठाकरे यांचा हा विदर्भ न्यूजकरिता वृत्तांत.